निश्चितपणे आज सिल्लोड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस उमेदवाराचे नामनिर्देशन अर्ज आज अंतिम टप्प्यात जल्लोषात पार पडला. खरं म्हणजे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून आमच्या छत्रपती संभाजीनगर सिल्लोड या गावामध्ये हे निरीक्षक म्हणून इंगळे साहेब असतील, बागुल साहेब असतील यांच्या नेतृत्वामध्ये उमेदवाराचे चौदा नामनिर्देशन अर्ज आमच्या पक्षाच्या वतीने सादर झालेले आहे. त्यापाठोपाठ नगराध्यक्ष या पदाचेही नामनिर्देशन अर्ज तीन आम्ही निवडणूक विभागाला दाखल केलेले आहेत. खरोखरच सांगायचं जर म्हटलं, या सिल्लोड शहरामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाकडून जेव्हा शिवसेना शिंदे गटाच्या लोकांनी गद्दारी केली, त्यानंतर पहिली निवडणूक आमची ही निष्ठावंतांची, स्वाभिमानाची, एकनिष्ठेची, या सगळ्यांचा परिपूर्ण आम्ही अभ्यास करून या ठिकाणी उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
Received five hundred and twenty rupees on Google Pay for Business.
खरोखरच आनंद व्यक्त करत असताना नामनिर्देशन सादर केल्यानंतर आम्ही उद्या प्रचार आमच्या पक्षाच्या वतीने चालू करणार. त्यापूर्वी आम्ही हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांची आज पुण्यतिथी आहे. त्या पुण्यतिथीनिमित्त आम्ही महादेव मंदिर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मारकाला आम्ही विनम्र अभिवादन करून आमच्या प्रचाराची उद्या सुरुवात करणार आहे. नक्कीच आम्हाला या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये यश प्राप्त होईल. आमचे सर्वचे सर्व उमेदवार नगर परिषदमध्ये नगरसेवक नगरसेवक होणार अशी आम्ही आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या समोर नतमस्तक होऊन आम्ही आशीर्वादरूपी महादेव मंदिराकडे मागणी केली. यानंतरही भविष्यामध्ये आमचा शिवसेना तो बाळासाहेब ठाकरे पक्ष हा कधीही शहरामध्ये लढत राहील. ग्रामीण गाव गाड्या वस्त्या ग्रामीण भागामध्येही नक्कीच शिवसेना ही लढत राहील. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
काय करायचं नगरपालिकेवर
किती मिनिटं होती?
भरपूर दोन सत्तेचाळीस.
याच्यातच करतो हो. पहिली जी आहे माझी, त्यात काय झालं, तुम्ही तेरा सांगितलं, तुम्ही तेरा सांगितलं, मी चौदा सांगितलं, आता त्यात गलती नाही. मग आता ही दुसरी घ्यायची बाईट का?
बरोबर आहे.
बरोबर.
नगराध्यक्ष.